अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो मुळशीमध्ये घोटावडे येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य ओपनचे मैदान होते आणि आज अ, सुंदर अशी गाडी पळाली आणि फायनल आणि गुलालाचे मानकरी अ, दोन सुंदर असे नंदी झालेत. आपण अ, शेठशी थोडी चर्चा करू. शेठ भाऊ का? अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव?
धनंजय बोडके.
आपल्या नंदींची ओळख करून द्या की एकदा.
अं, हा लक्ष्या बावधनचा प्रज्वल शेठ दगडे यांचा लक्ष्या आणि हा महाकाल ग्रुपचा मथुर.
हम्म. अ, कसं काय नियोजन झालं?
नियोजन हे खूप दिवसापासून चाललं होतं, पण आज योग आला त्याला.
हम्म.
एक तालुक्यातली गाडी पळवायचं असं नियोजन चाललं होतं, पण झालं व्यवस्थित. आणि गुलालाला पात्र.
अ, तालुक्यातली गाडी, तालुक्याचा साज तुमचा.
हा, तालुक्यातली गाडी. हा, आमचा साज. भरपूर दिवसाचं नियोजन होतं.
अ, कसं काय गाडी कोणी चालवली?
गाडी गोळी ड्रायव्हरने.
अ, गोळी ड्रायव्हर यांनी.
त्यांनीच नियोजन केलं आणि त्यांनीच सगळं केलं.
हम्म.
आज सगळं नियोजनच त्याचं होतं.
गोळी ड्रायव्हरांचं नियोजन.
हा,
अ, कसं आहे, काय आनंद आहे असं मला?
आज आनंद आहे ना, आज गाडी राहिली त्याला आनंद आहे ना, आणि तालुक्यात राहिली त्याला जास्त आनंद आहे.
जास्त आनंद आहे.
हा. आ- हा, आणि आमचा एक सतीश म्हात्रे आहे तिथल्या जवळ याचं सगळं नियोजन म्हणजे टोकन वगैरे सगळं त्यानं म- म- मैदानाचं नियोजन त्यांनी केलं होतं.
तालुक्यात अ, राहिली गाडी. हा, नियोजन त्यांनी केलेलं.
हा,
अ, कशी काय गाडी पळाली, काय सांगताल? सोबत याच्या अगोदर पळाली का कशी?
नाही, पहिल्यांदाच गाडी पळवली.
हा
आता लक्ष म्हणजे दोन्ही खांदी पब्लिकचा ठाम बैल आहे, त्यामुळे आम्हाला त्या बैलाशी बैल घालायचा होता, त्यामुळे आम्ही ते नियोजन केलं होतं.
हा. हम्म.
गोळीला सांगितलं, गोळीने ते नियोजन केलं होतं.
होळी अ, याच्या अगोदर आता आपला कुठं राहिलेला गुलालात?
हा, कोंडावळ्याला एक नंबर केला होता मथुरने.
कोंडावळ्यामध्ये.
हा, कोंडावळ्यामध्ये अं, तिथं अजित शेठ बेगडे यांचा लक्ष घातला होता.
तिथं कोणासोबत पळाला? आणि आता बावधनकरांचा लक्ष.
आज बावधनकरांचा लक्ष.
अ, गाडी सुंदर पळाली, फायनल सेमीला पण सुंदर पळाली आणि फायनलला पण सुंदर पळाली. अ, इथून पुढं आपलं काय नियोजन आहे इथून पुढचं?
हा, एकदम व्यवस्थित. इथून पुढचं कसं आता जे काय करेल तसं म्हणजे अं, पोरांच्या ह्याच्यावरनं कसं कोण कोण बैलाचं नियोजन होईल तसं दोन्ही खांदी पब्लिकचं बैल बघून नियोजन करायचं.
हम्म. दोन्ही खांदे बघून. अ, इथून पुढं आता पुढली मैदान आहेत.
हम्म.
अ, सोळा तारखेला एक मोठं मैदान आहे जयंत केसरी.
हा, हाय.
अ, तिथलं काय नियोजन सांगताल?
नाही, अजून नियोजन केलं नाही ते, आता इथून पुढं नियोजन होईल ते.
अ, चालेल, ठीक आहे. अ, मथुर आणि लक्षा यांची सुंदर अशी गाडी पळवली. अ, गोळी ड्रायव्हर, गोळी ड्रायव्हर मूळशिवाला आता जे सर्वांना नाव ऐकायला भेटते, जे टॉपला नाव ऐकायला भेटते ते गोळी ड्रायव्हर.
हम्म.
काय कसं सांगताल, कशी गाडी आज पळाली?
गाडी खालपासून एक वरपर्यंत एकसारखीच पळत होती.
अ, सुंदर पळाली.
हा,
अ, कसं काय नियोजन केलं तुम्ही?
ह्यांची इच्छा होती, म्हणजे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं घालायचं घालायचं, पण ते काही योग आला नाही, तो आज आला.
आज योग आला.
हा,
अ, तुम्ही खालून गाडी आणली. स्पीड कुठं जास्त लागते गाडीला?
खालनच लागतं, खालनं लक्ष काढून देतो, वर मथुर हे करतो.
हा, म्हणजे एकत्र सोबत
दोन्ही बैलांना तळे, त्यामुळे काय विषय नाही, खालनच गाडी टाकून पाहिजे.
खाली टाकून गाडी पळायची. अ, काय सांगताल इथून पुढं परत तुम्ही जोडीचं नियोजन करताल काय कुठं करणार?
करणार ना, तालुक्यातलीच गाडी आणल्या, काय विषय नाही.
तालुक्यातलीच गाडी. अ, काय सांगताल, इथं मैदानात आता गुलालाच पात्र झाला, अजून बऱ्याच ठिकाणी कायम गुलालातच आहे लक्ष्या पण आणि मथुर पण.
हा,
इथून पुढचं नियोजन कसं काय असेल?
आता बघू, आता बारा तारखेला आमच्या इथं आंग्रेवाडी.
बुकुम बारा तारखेला मैदानात परत एकदा जोडी दिसेल का आपल्याला?
हा, दिसन ना.
चला.
धन्यवाद.
बावधनकरांचा लक्षा, लक्षा बैलाचे मालक आपण बोलू. अ, शेठ नमस्कार. नाव आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, प्रज्वल अशोक दगडे, बावधन, पुणे, मुळशी.
हम्म. अ, लक्षा कोणाच्या नावावर पळतो सांगा एकदा.
लक्षा माझ्या प्रज्वल दगडे आणि वैभव शेठ तरवडे, लक्ष ग्रुप बावधन.
हम्म. हो, त्यांच्या आता फायनलला फायनलला गुलालाचा मानकरी झाला, मथुर सोबत पळाला.
हो, चार नंबर केला. हो.
अ, काय सांगताल मथुर कसा पळाला?
मथुर म्हणजे तो ठामच बैल लागला, म्हणजे खालून अ, तळ पण त्याला आणि वर पण मजबूत गाडी ओढतो, त्यामुळे नियोजन करायला काय टेन्शन नाही.
हम्म.
हे केलं, गोळीने शब्द दिला की गाडी राहते, तू पळव गाडी.
हम्म. हा. हम्म.
आमचा गोळी विश्वास आहे, त्यामुळं काय त्याचा आपण बद्दल हेच करू शकत नाही.
हा.
त्यामुळे मी एका शब्दात म्हणलं पळू गाडी.
हळूवाडी. अ, याचं नियोजन कधी झालं का? भरपूर दिवसांपूर्वी झालं का आता लगेच अर्जंट मध्ये?
हो, भरपूर दिवस म्हणजे ही गाडी पळवायचं आमचं असं भरपूर दिवस झालं चाललेलं, पण आज योग गोळीने योग जुळून आणला आणि त्यांनी त्याचं काम केलं.
हम्म. हा.
तो बोलला तसं त्यांनी करून दाखवलं.
बोलला तसं काम केलं.
हो.
अ, आपला लक्ष याच्या अगोदर आता बऱ्याच ठिकाणी फायनल आणि गुलाल राहिला, किती ठिकाणी का सांगताल का?
हो. अं, तसं काय सांगता येत नाही, पण अं, भरपूर ठिकाणी राहिला तसा.
हम्म. आता मागचं मैदान कुठं राहिला?
अं, कोंडावळे केसरीला.
कोंडाळे केसरीला प्रथम क्रमांकाचा मानकरी.
हो, कोंडावळे केसरीला. नाही नाही, क- मथुर होता प्रथम क्रमांकाचा मानकरी.
हा. हम्म.
आम्ही तो फायनलचे मानकरी झालो तिथं.
फायनलचे मानकरी म्हणजे तवाची गोडी अ, जोडी आज जुळवून आणली.
हा हा, ती ती गाडी जुळून आणली आज.
आणि हम्म.
मग तिथं जे गुलाल केला मथुर आणि लक्षा, म्हणजे मथुरने एक केला, आपण तेव्हा पाच कसा काहीतरी केलता.
हा. हम्म. हम्म. आणि आज ती जोडी इथं मुळशीमध्ये पळावली.
हो, मुळशीमध्ये पळवले.
मुळशी तालुक्याचा साजच म्हणता येईल ना?
आमच्या तालुक्याचा साज, आमचा घरचा साज, ड्रायव्हर आमचा, पैराकरी आमचा, छकडा आमचं, सगळं आज.
हा. हा. सगळं तुमचंच, मैदान पण तुमचंच आणि आज फायनल पण तुमचाच, फायनलचा गुलाल पण तुमचाच आणि सगळं तुमचाच मुळशी.
हो, सगळंच आज. हा, फायनल पण आमचंच. हो, त्यामुळे मग हे एक नंबर करण्यापेक्षा जो आमच्या तालुक्याचा साज पळून जो आम्हाला आनंद झालाय तो आनंद शब्दात नाही व्यक्त करू शकत आम्ही.
हम्म. हा.
म्हणजे रुपये दादाने आणि गुळीने आमच्या लक्ष आणि माझ्या जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचा बी आभारी आहे आम्ही.
अ, हम्म. हम्म. ठीक आहे. अ, आज नियोजन केलं अ, टॉपचं, ते बघू आपण कोणी केलं. अ, शेठ नाव सांगा की तुमचं.
रुपेश दहीभाते.
रुपेश होते. अ, तुम्ही आज कसं काय नियोजन केलं?
माझं बरेच दिवसापासून चाललं होतं, मी प्रज्वलला पण लई दिवस बोलत होतो की आपण गाडी हाणू, आपण गाडी हाणू, आपण गाडी हाणू.
हम्म. हा.
मग गुळीला बोललो एक दिवस, गुळी म्हणलं बघ तेवढं प्रज्वलला बोल, मी त्याला लई दिवसापासून म्हणतोय गाडी आपली घरची गाडी पळत आपण पळू.
हम्म. हा. हम्म.
मग गुळीला बोलल्यानंतर गुळीनी लगेच सांगितलं प्रज्वलला, म्हणला अं, की आपल्याला गाडी हाणायची.
हा.
प्रज्वलनी गुळीच्या शब्दाला मान दिला, मी फोन केला माझ्या शब्दाला मान दिला.
हा.
आणि अशोक मामा म्हणजे प्र- प्रज्वलच्या वडिलांचे आणि माझे पाच वर्षाचे संबंध, जुने संबंध आहेत आमचे लय, म्हणजे एकदम घरातले गत नाही.
हा. हम्म. हम्म.
कधी मामांना फोन केला तर मामा कधी नाराज नाही करीत, कुठं काय काम असेल तरी लगेच पटकन करून देतात.
अ, काय सांगताल कशी जोडी पळाली मग आज?
गाडी एक नंबर पळाली, एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली. अ, काय आनंद आहे आज? आज तुम्ही नियोजन केलं सगळं आणि सगळा पायरा वगैरे जुळून आला आणि फायनलचा गुलाल पण भेटला.
आता आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही, पण आनंद किती हा चेहरे होतो सगळ्या पोरांच्या बघा किती आनंद आहे सगळ्यांनी सांगू शकतो चेहरे.
अरे आहे सा. अ, मुळशी तालुक्यातली गाडी पळाली, मुळशी तालुक्याचा ड्रायव्हर सगळंच तुमचंच, काय सांगताल?
सगळं मुळशीच.
हा.
आणि आम्ही शब्द देतो दोघं पण की हे जे त्रिकुट आहे लक्ष्या, मथुर आणि गोळी, हे तुम्हाला त्रिकुट लवकर आणि भरपूर
हम्म. हा.
लवकर.
वेळा बघायला भेटणार इथून पुढे.
बघा शब्द दिलाय शेटनी, अं, लक्ष्या मथुर आणि गोळू ड्रायव्हर जे
हो. आणि गोळी ड्रायव्हर.
मिळेल
आज नाव टॉपला चाललंय ते आपल्याला त्रिकुट इथून पुढं भरपूर ठिकाणी बघायला भेटेल
हो हो.
शंभर टक्के.
म्हणजे आम्हाला अभिमान आहे आमचा की गोळी ड्रायव्हर पण आमचा आहे, म्हणजे मुळशी तालुक्यातला आहे.
आणि भरपूर ठिकाणी. हा हा
आमचं बकासूर पण आमच्या मुळशी तालुक्यातला आहे.
हा
दोन्ही बैल पण मुळशी तालुक्यातला आहे. आमच्या मुळशी तालुक्यातला चांगल्या लेवलला कुठेतरी एवढ्या वरपर्यंत गेलंय, त्याचा आम्हाला भरपूर अभिमान आहे ह्या गोष्टीचा की
हा मुळशी तालुक्याचा मुळशी तालुक्याचं टॉप मध्येच नाव आहे, कारण का मुळशी तालुक्यातले अ, दशम हिंद केसरी बकासूर पण आहे, अ, लक्ष आहे आपला मथुर आहे.
हो. त्या बैलाचं तर काय सांगायचं थोडंच आहे. त्यांनी म्हणजे त्यामुळं की मुळशी तालुका एवढा जगभरात प्रसिद्ध झाला. आज मावळ मुळशी भारत भारतभर मावळ मुळशीचं नाव पोहोचवलं त्या बैलांनी.
हा प्रसिद्ध झाला.
त्याचं म्हणजे जेवढं आपण उपकार हे करण तेवढं कमीच आहे आपल्या ह्याने.
आणि त्यासोबतच
आणि त्या मा- त्या पाठोपाठ आम्ही पण हळूहळू थोडस त्याच्या माग पावला पाऊल देऊन हळूहळू त्याच्यापर्यंत.
हो नक्कीच येताल आणि तुमचं नाव लवकरच आम्हाला ऐकायला मिळतं. आणि मुळशी तालुक्याचं अजून एक नाव जे वर यायला लागलंय असा गोळी ड्रायव्हर, गोळी ड्रायव्हर यांचं दशम हिंद केसरी बकासूर नंतर परत एकदा जे मोठं नाव उदय असेल ते गोळी ड्रायव्हर आहे आणि आपल्याला लवकरच ते हिंद केसरी असे मोठमोठे किताबाचे मानकरी
हो, ते गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. हो
ते लोक म्हणतात ना मूर्तीला आणि कीर्तिमान, तसं गोळीच आहे.
दिसतीलच. हा हा ते आहेच. अं, चला तुम्हाला इथून पुढे आम्हाला हे त्रिकुट बऱ्याच ठिकाणी बघायला भेटेल
शंभर
हो, शंभर टक्के.
आणि कायम फायनल राहील, हेच
टक्के शंभर
हो,
तुम्हाला शुभेच्छा आणि दोन शब्द बोलला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही पण आमची मुलाखत घेतली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद.